मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये.
आम्हाला तीन हजार जमा झाल्या आहेत. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि आनंदी आहोत.
महिलांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहात तर या टिप्स वापरून करा मिळालेल्या पैशांची सेव्हिंग. दर महिन्याला मिळत असलेले पैसे बँक खात्यात जमा करावे. या योजनेतून मिळणाऱ्या पैशांचे आर्थिक नियोजन करण्यास शिकावे. वेळोवेळी होत असलेल्या खर्चावर लक्ष देणे. महिलांनी ते पैसे इन्शुरन्स योजनांमध्ये सेव्हिंग करावे. पीपीएफ खात्यातही पैसे सेव्हिंग करू शकतात. अतिरिक्त खर्च टाळून पैसे सेव्हिंग करावे. आवश्यक खर्च टाळून त्या पैशांची सेव्हिंग करता येईल. सेव्हिंग झालेल्या पैशांची रक्कम किती ते वेळोवेळी पाहत राहावे. महिलांनो, मकर संक्रांतीला पंधराशे रुपयांत करा या वस्तूंची खरेदी.